नमस्कार, चला तर आज आपण rakshabandhan असो किंवा दुसरं कोणतेही फेस्टिवल असो, काहीतरी नवीन गोडधोड खायची इच्छा होत असेल तर तुम्ही ही झटपट पटकन होणारी recipe एकदा नक्कीच बनवू शकता. खायलाही तितकी मस्त आहे आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी बाहेरच्या मिठाईपेक्षा एकदम अशी परफेक्ट मिठाई घरी बनवू शकता. तर एक बाउल घेतला, त्यामध्ये दोन वाटी परफेक्ट दोन वाटी ते मी बेसन पीठ टाकून घेत आहे. दोन वाटी बेसन पिठाला दोन चमचे दही, ताजं दही घ्यायचं किंवा दुसरं असेल तरीही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर एक वाटी बेसन पिठापासून ही recipe बनवायची असेल तर तुम्ही एक वाटी बेसन पीठ एक चमचा दही वापरा. जास्त दही वापरायचं नाही. दोन वाटी बेसन पिठाला दोन चमचेच दही वापरायचं आणि एक वाटी घेत असाल तर एक वाटी बेसन पिठाला फक्त एक चमचाच दही वापरायचं. आता हे सगळं दही आणि बेसन पीठ मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे बेसन पीठ आणि दही व्यवस्थितपणे असं चोळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण एखाद्या पदार्थामध्ये मोहन टाकतो ना, तुपाचं किंवा तेलाचं, तेलाचं तुपाचं मोहन टाकल्यानंतर ज्या पद्धतीने आपण त्याला चोळून चोळून हा पदार्थ व्यवस्थित करतो, तसंच आपल्याला हे पीठ एकदम असं मोहनसारखं मस्तपैकी हातावर चोळून छान असं करून घ्यायचं आहे. हा जो पदार्थ मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे तोच पदार्थ जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला घ्याल जाल तर तोच पदार्थ तुम्हाला तीनशे ते साडेतीनशे किलो नक्कीच पडेल. तर तुम्ही फक्त दोन वाटी बेसन पिठापासून तुम्ही भरपूर सारा एक किलो तयार होणारी ही recipe आहे, तितकीच खायला चविष्ट आणि मस्त. आता हे पीठ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, मिक्सरला फिरवल्यानंतर एकदमच हे बुंदी टाईप होतं. ज्या पद्धतीची बुंदी असते ना एकदम छोटी छोटी, त्या टाईपचं होतं आणि फिरवल्यानंतर एकदम असं मस्तही दिसतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं याला बुंदीसारखं आकार आलेला आहे म्हणजे फिरवल्यामुळे. आणि यामधील जे बेसन पीठ आणि थोडेसे दह्याच्या गाठी असतात त्याही फिरवल्यामुळे सगळ्या निघून जातात. आता कढई गॅसवर ठेवायची. सगळं हे जे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे ते कढईमध्ये ओतून घ्यायचं. थोडंसं हाताने मी याला मिक्स करते कारण थोडंसं यामध्ये दोन तीन गाठी राहिल्या होत्या. आता काय करायचं, आपल्याला सर्वात अगोदर नाही पीठ असंच भाजून घ्यायचं आहे, तूप न टाकता. अगोदर सर्वात अगोदर ही स्टेप फॉलो करा, म्हणजे पीठ अगोदर छान भाजल्यानंतर आपल्याला याला स्टेप बाय स्टेप यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप इथे घेतलं आहे मी पाव वाटी, पाव वाटी तुपाचा वापर करायचा. पाव वाटी तूप इथे परफेक्ट मेजरमेंट आहे. थोडीशी जास्त बनवायची असेल तर तुम्ही ते पीठ बेसन पीठही इथे जास्त वापरू शकता. थोडं थोडं तूप आपल्याला टप्प्याटप्प्याने तूप यामध्ये टाकायचे, सगळं एकदाच न टाकता टप्प्याटप्प्याने तूप टाकून टाकून आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थितपणे असं छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा असा सुवास येत नाही ना तोपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. जोपर्यंत किचनमध्ये अख्खा सुगंध दरवळत नाही तोपर्यंत हे आपल्याला पीठ व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप करून आपल्याला यामध्ये तूप टाकत राहायचं आहे आणि व्यवस्थितपणे भाजत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची, हाय फ्लेमवर भाजायचं नाही. हाय फ्लेमवर भाजायला जाल तर ते खालून करपलं जाईल, त्यामुळे कमी गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची. तर हे सगळं पूर्ण व्यवस्थितपणे भाजायला साधारणतः दहा ते पंधरा मिनटं लागतात. आता यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण या रेसिपीला छान कलर यावा आणि ते अट्रॅक्टिव्ह दिसावी यासाठी यात मी फूड कलर वापरत आहे. फक्त एक पिंच फूड कलर टाकला आहे, जास्तही टाकला नाही.
जसजसं हे पीठ आपण भाजत जाऊ तसतसं यातून तूप पूर्णपणे बाहेर सुटतं. तर तुम्ही पाहिलाच असेल या पिठामध्ये एकदम असं व्यवस्थित थोडंसं तूप बाहेर निघलेलं आहे, परफेक्ट हे भाजलं गेलेलं आहे. आता हे जे मिश्रण होतं ते एका बाउलमध्ये काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये मी एक काटोकाट एक वाटी भरून इथे साखर टाकून घेत आहे. एक वाटी साखरेला इथे अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि छान व्यवस्थितपणे आपल्याला ही साखर विरघळेपर्यंत असं मस्तपैकी हलवत राहायचं. आणि आता आता मी थोडीशी वेलची पावडर टाकत आहे, जेणेकरून चवही छान येते आणि खाताना अशी वेलचीचा वास लागला की ती recipe आणखीनच खाण्यासाठी जबरदस्त लागते. थोडीशी वेलची पावडर टाकली. आता सगळी पूर्ण साखर विरघळलेली तरी तीही एकदम पाक व्यवस्थित चेक कसा करायचा तर तेही तुम्हाला दाखवते. थोडंसं हाताला घ्यायचं आहे, थोडंसं असं चिपचिप हाताला लागलं ना तर समजायचं आपला पाक व्यवस्थित तयार झाला आहे. इथे एक तार दोन तार असं काही करायचं नाही, फक्त असं चिपचिप तयार झालं पाहिजे. तर हे पाहिजे व्यवस्थितपणे सह पाक तयार झालेला आहे. आणि सगळं आता जे मिश्रण आपण मगाशी करून घेतलं होतं ना बेसन पिठाचं ते यामध्ये आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे. आणि गॅ गॅसची फ्लेम इथे मी पूर्ण कमी ठेवलेली, कमी फ्लेमवर आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत त्याला थोडासा असा घट्टसरपणा येत नाही ना तोपर्यंत आपल्याला असंच मिक्स करायचं आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ आहे, थोडंसं आणखीन आपण मिक्स करत राह राहिलो तर आप पूर्णपणे असं आटलं जातं आणि जितकं छान व्यवस्थित आटेल तितकी सेट व्हायला मस्तपैकी मदत होते. यामध्ये आता थोडंसं तूप टाकायचं आहे, जेणेकरून ह्या पदार्थाला असे शायनिंग येते. तूप नक्कीच घाला, एक चमचा घाला किंवा दोन चमचा, मी ते थोडंसंच घातलं आहे, जास्तही घातलं नाही. तर काही मिनटातच तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पूर्णपणे असं घट्टसर तयार झालेलं आहे. आता एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये झालं आहे हे. आता लगेच आपल्याला ही कढई बाजूला काढून घ्यायची. आता एक प्लेट घेतली, त्या प्लेटला मी थोडंसं तूप लावते. तुम्ही डब्यामध्ये कशामध्ये इथे ही recipe किंवा पदार्थ सेट करू शकता. तर हे पाहिजे मी प्लेटला पूर्णपणे सगळीकडून तूप लावून घेते, म्हणजे ती बर्फी किंवा जे मिश्रण आहे ते खाली चिकटणार नाही. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला प्लेटमध्ये पटापट ओतून घ्यायचं आहे. जास्त वेळी वाया घालायचं नाही, नाहीतर तसंच वरती राहिलं तर ते मिश्रण आटलं जातं. त्यामुळे पटकन ही प्रोसेस करायची आणि सगळं प्लेटमध्ये ओतून घेतल्यानंतर प्लेटला सगळी सगळीकडून व्यवस्थितपणे पसरून घ्यायचं. सो थोडंसं इथे मी प्लेटला टॅप करत आहे, म्हणजे जेणेकरून ते मिश्रण सगळे प्लेटमध्ये व्यवस्थित पसरेल. तर हे पहा मस्तपैकी हे आपले ते सेट झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याला कट करून घेऊ शकतो. यावर तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा रोज पेटल टाकू शकता. यात मी थोडेसे पिस्ते टाकून घेत आहे, थोडासा पिस्ता टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता हे थोडंसं कोमट झाल्यानंतरच आपल्याला कट करायचं आहे. पूर्ण recipe हा जो पूर्ण पदार्थ आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा नाही, थोडंसं कोमट असतानाच कट करून घ्या, नाहीतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत. त्यामुळे कोमट असताना इथे मी याच्या वड्या पाडून घेत आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, तुम्हाला जशा आवडतात त्या आकारामध्ये ते वड्या पाडू शकता. इथे मी अशा गोल चौकोनी आकारामध्ये पाडत आहे. तुम्ही इथे तुम्हाला जर हव्या त्या आकारामध्ये पाडल्या तरी चालेल.
rakshabandhan लवकरच येत आहे, काहीतरी गोडधोड आणि काहीतरी नवीन recipe शोधत असाल तर ही recipe एकदा नक्कीच बनवून बघा. खायला तर एक नंबर लागते आणि मी फर्स्ट टाईम बनवली बरं का अशा पद्धतीने, एकदम वेगळ्या पद्धतीने ही पाक करून तर एकदम परफेक्ट झाली, खायलाही तितकीच मस्त लागत होते. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी झटपट पटकन फक्त वीस मिनटं लागलात मला या रेसिपीसाठी, जास्त वेळही लागला नाही, एक तास दोन तास असं काहीही नाही, फक्त मोजून वीस मिनटे लागलेत. तुम्हीसुद्धा या rakshabandhan ला किंवा अदल्यामधल्या वेळेत तुम्हाला कधीही काही गोड खायची इच्छा होत असेल तेव्हा तुम्ही ही recipe एकदा नक्कीच बनवून बघा आणि तुमच्या घरातल्यांनाही नक्कीच खाऊ घाला, ते सुद्धा याची दिवाणी नक्कीच होतील. तर हे पहा, सगळ्या वड्या मी पाडून घेतल्यात आणि अर्धा तास याला असंच थंड करण्यासाठी रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं. पूर्णपणे थंड झाले, मस्तपैकी याची वडी देखील पडलेली आणि खायला तर खरं सांगते एक नंबर लागत होती. तुम्हीसुद्धा या rakshabandhan ला नक्कीच बनवून बघा.
थांब एक मिनटं, मला फोटो काढू दे तुझा.
recipe कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.
तुला पण देते ना.